बनवली आहे. मटकी जास्त कटते का पोहे?
पोहे जास्त करतात. रोजचे 30-40 किलो पोहे करतात. हा, 30-40 किलो पोहे.
बस थांबा कधीपासून झाला? बस
हे बस थांबा आमच्याकडं पहिल्यापासूनच आहे बस थांबा ह्यो. हां, आता बस थांबा म्हणजे प्रत्येक हॉटेल 10-5 10-5 बस थांबतात ना, प्रत्येक हॉटेलवर थांबतात. क्वालिटी चांगली, गिऱ्हाईकाला व्यवस्था चांगली, शौचालय हे चांगलं, हे सगळं आमचं बोलबच्चन चांगलं आहे, गिऱ्हाईकाला बी आवडतं, म्हणून ते आमच्याकडे थांबतात.
थोडं मावशीसोबत चर्चा करतो. मावशी, पोहे बऱ्यापैकी मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहे ते कढईमध्ये बनवतात, मात्र हे असं पातेलं काय यूज करतात तुम्ही?
ह्या पातेल्यामध्ये असे कढई अशी काळी दिसते, जास्त वेळ ठेवले तर काळे पडतात पोहे, त्याच्यामुळे गिराईक घेत नाही त्याला. मग ह्या पाटीमध्ये काळे पडत नाहीत पोहे, त्याच्यामुळे ह्याच्यातच हलवतात आम्ही.
बाकी जोड व्यवसायाला शेती वगैरे आहे का ह्याच व्यवसाय?
ह्याला शेती नाही आमच्याकडं, आमचा एवढाच व्यवसाय आहे, शेती नाही आम्हाला पहिल्यापासून.
कंटिन्यू रात्रीच्या किती वाजेपर्यंत हे पोहे चालतात?
रात्रभर बी चालू ठेवलं का हॉटेल तर रात्रभर पण पोहे चालतात.